पुण्यात आहे बाहुलीचा हौद. पण ही बाहुली कोण? या बाहुलीचा वध का केला? या हौदाचे एवढे महत्त्व का? चला तर मग पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. इसवी सन 18व्या शतकात पुण्यात घडलेली ही सत्य घटना. त्या काळात क्रांतिज्योती savitribai fule आणि mahatma jyotiba phule यांची स्त्री शिक्षणाची मोठी चळवळ पुण्यात चालू होती. त्या काळातील pune नगरपालिकेचे सदस्य आणि शल्यविशारद dr vishram ghole हेही फुले दाम्पत्याच्या या चळवळीत सहभागी होते. त्यांना 7 वर्षाची काशीबाई नावाची मुलगी होती. तिला घरातील सर्वजण लाडाने बाहुली या नावाने हाक मारायचे. याच बाहुलीला म्हणजेच काशीबाईला डॉक्टर घोले यांनी शालेय शिक्षण देऊन मोठे करायचे ठरवले. त्यांनी तिला savitribai fule यांच्या भिडेवाडा या शाळेत पाठवले. ही 7 वर्षाची काशीबाई त्यावेळी हुशार आणि चुणचुणीत होती. परंतु डॉक्टर घोले यांच्या घरातील काही सदस्य, नातेवाईक, समाजातील कर्मठ व्यक्तींचा मात्र तिच्या या शिक्षणाला कडाडून विरोध होता. परंतु त्यांच्या या विरोधाला न जुमानता घोले यांनी काशीबाईला चांगले शिक्षण द्यायचे ठरवले. पण शेवटी घात झालाच. त्यांच्याच काही नातेवाईकांनी तिला लाडूमध्ये काचेचे तुकडे घालून तो लाडू तिला खाण्यास दिला. या निरागस चिमुकलीनेही तो लाडू अगदी आनंदाने खाल्ला आणि अंतर्गत रक्तस्रावामुळे तिचा मृत्यू झाला. त्यामुळे 1877मध्ये पुण्यात स्त्री शिक्षणाचा पहिला बळी गेला. पुढे आपल्या लाडक्या लेकीच्या स्मरणार्थ डॉक्टर घोले यांनी बाहुलीचा हौद बांधला आणि थोर समाजसुधारक दादा भुतकर यांच्या हस्ते भाऊबीजेच्या दिवशी सर्व जाती धर्मातील लोकांसाठी खुला केला. सध्या या हौदाचा काही भाग फरासखाना पोलीस स्टेशनच्या आवारात आपणास पाहावयास मिळतो. या ठिकाणी त्या काळातला फलक दिसत असून त्यावर सविस्तर माहिती दिलेली आहे. बाहुलीचा हौद अष्टकोनी होता. त्यात एक कारंजे होते. त्यामध्ये कात्रज तलावाचे पाणी खापरीच्या साहाय्याने आणलेले होते.
खांद्यावर कळशी घेतलेली कुरळ्या केसांची ही बाहुली अनेक वर्ष येथील हौदावर होती. कालांतराने काही मंडळी गणेश उत्सवात या बाहुलीला रंगरंगोटी करून वेगवेगळ्या फुलांच्या कुंड्या आणि सजावट करून गणेश उत्सव साजरा करत असत. पूर्वी याला बाहुलीच्या हौदाचा गणपती असे म्हणत. मराठी विकिपीडिया आणि डिस्कवरी महाराष्ट्राने दिलेल्या माहितीनुसार पुढे 1952मध्ये बाहुलीच्या हौदावरच्या गणपतीचे सुवर्णयुग तरुण मंडळ असे नामांतर झाले. त्यानंतर आता सध्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंडळ म्हणून तो ओळखला जाऊ लागला. काळाच्या ओघात आणि पुण्याच्या या गर्दीत ना राहिली ती बाहुली, ना राहिला तो हौद. एक मात्र निश्चित की हा फलक अजूनही इतिहासाची साक्ष देत सांगत आहे की याच ठिकाणी एका निष्पाप मुलीचा स्त्री शिक्षणासाठी बळी घेण्यात आला. हे तुम्ही कधीही विसरू नका.